कागल तहसीलदार कार्यालयातील महसूल अव्वल कारकून अश्विनी कारंडे यांना 30 हजारांची लाच घेताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या अधिकाऱ्यांनी कार्यालयातच रंगेहात पकडलं. यामुळे तहसीलदार कार्यालयात खळबळ उडाली आहे. मंगळवार दिनांक 21 मे रोजी दुपारी 4:15च्या सुमारास ही कारवाई करण्यात आली. याबाबत अधिक माहिती अशी की मंगळवारी दुपारी 4:15च्या दरम्यान कार्यालयात कारंडे या लाच स्वीकारत होत्या. यावेळी महसूल शाखेमध्ये बहुतांशी सर्व महिला अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. कारंडे लाच घेताना पकडल्याचं समजताच महिला कर्मचारी टेबल सोडून बाहेर गेल्या. कार्यालयातील कॅन्टीनमध्ये जाऊन बसल्या होत्या, तर काहींना धक्का सहन न झाल्यानं दुपारनंतर घर गाठलं. मागील काही दिवसांपासून कार्यालयातील सावळ्या गोंधळामुळं नागरिकांना त्रास सहन करावा लागत होता. यापूर्वी देखील तहसीलदारासह तलाठी, पंटर यांना देखील लाच घेताना रंगेहात पकडण्यात आलं होतं. मराठी एस न्यूजसाठी कागलहून प्रशांत दळवी.